राज्यात पुन्हा एकदा निवडणुकांचं बिगुल वाजले. नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांचं बिगुल वाजताच पुण्यातील मावळ तालुक्यात राजकीय हालचालींना वेग आलाय. राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांच्या पक्षाचे आमदार सुनील शेळके आणि भाजपाचे माजी मंत्री बाळा भेगडेंमध्ये चढाओढ सुरू झाली आहे. भेगडेंनी लोणावळ्यात विविध पक्षातील कार्यकर्त्यांचे भाजपामध्ये प्रवेश करून घेतले, तर शेळकेंनी ओव्हळे गावच्या सरपंचांसह समर्थकांच्या हाती राष्ट्रवादीचं घड्याळ बांधलं. या निमित्ताने महायुतीतील भाजपा आणि राष्ट्रवादी एकमेकांसमोर उभी ठाकली आहे, तर दुसरीकडे चिपळूणमध्ये नगराध्यक्ष पदाचा उमेदवार निवडीवरून युती आणि आघाडीमध्ये रस्सीखेच सुरू झाली आहे. नगराध्यक्ष पदाच्या जागेवरून महायुती आणि महाविकास आघाडीचे घोडे अडले आहेत. प्रत्येक पक्षातून इच्छुकांची भाऊगर्दी असल्याने नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराची घोषणा लांबणीवर पडली असल्याचं चित्र दिसून येत आहे. महायुतीकडून भाजपा नगराध्यक्ष पदासाठी आग्रही असल्याचं दिसून येत आहे, तर महाविकास आघाडीमध्येही शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादीकडून उमेदवारांचा प्रचार सुरू झालाय. नगराध्यक्ष पदाचा तिढा सुटता सुटत नसल्याने चिपळूणमध्ये राजकीय वातावरण तापलंय. तिढा सोडवताना वरिष्ठ नेत्यांचा कस लागणार आहे. लोणावळ्यात भाजपाकडून पहिल्या अकरा उमेदवारांची नावं जाहीर करण्यात आली आहेत.